मेथीची भाजी म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच नाकं मुरडतात. मग जर त्यांना असा मेथीचा खमंग कुरकुरीत पदार्थ बनवून दिला ना, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले ताज्या मेथीची खमंग कुरकुरीत अशी मठरीची रेसिपी. बनवायला अगदी सोपी आहे आणि ही मठरी तुम्ही एकदाच बनवून महिना ते दीड महिना स्टोअर करू शकता आणि अशीच कुरकुरीत राहते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर खमंग कुरकुरीत मेथीची मठरी बनवण्यासाठी इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. तर पीठ घेताना अगदी दाबून भरायचं, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून ही मठरी बनवतोय, त्यामुळे अजूनच पौष्टिक होणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे बारीक रवा, दोन चमचे बेसन. बेसन घातल्यामुळे मठरी छान खमंग होते. त्याचबरोबर यामध्ये घालायचं आहे अर्धा छोटा चमचा ओवा, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरेपूड आणि मठरीला हलकासा तिखटपणा येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा काळी मिरी पूड घालते. तुम्ही याऐवजी लाल मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स देखील यामध्ये घालू शकता, पण काळी मिरी पूड घातल्यामुळे याला एक वेगळीच आणि मस्त अशी चव येते. त्यासोबतच चवीपुरतं मीठ घालू आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथे एक चमचाभर तूपसुद्धा घालू शकता. तर आता तेल घातल्यानंतर आपण हे जे तेल आहे ते छान असं या पिठाला चोळून घ्यायचं. तर असं केल्यामुळे पीठ हलकसर होतं आणि त्यामुळे पदार्थ अगदी खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो. अगदी तुम्ही कोणत्याही प पिठामध्ये तेलाचं तुपाचं मोहन जरी घातलं ना तर ते सुरुवातीला असं चांगलं पिठाला चोळून घ्यायचं. तर ही एक सिक्रेट टिप्स आहे पदार्थ खुसखुशीत होण्यासाठी. तर इथे बघा याची मूठ बनते, याचाच अर्थ तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. तर आता ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं त्याच कपाने आपल्याला इथे ताजी एक कप मेथी घ्यायचे. तर इथे मी मेथीची कोवळी कोवळी पाने घेतलेत, अजिबात देठाचा वापर नाही करायचा. तर आता ही जी मेथी आहे इथे मी बारीक अशी चिरून घेतले. तर आता मेथी घातल्यानंतर एकदा मेथी जी आहे ती व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायची, कारण मेथीमध्ये हलकंसं पाण्याचं मॉइश्चर असतं. असं केल्यामुळे पाण्याचा आपल्याला अंदाज लागतो. तर आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालत याचा शक्य होईल तितका घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे.
जर तुमच्याकडे ताजी मेथी नसेल तर काय करायचं, ताज्या मेथीऐवजी इथे तुम्ही दोन ते तीन चमचे कसुरी मेथीसुद्धा घालू शकता आणि याच पद्धतीने ही मठरी तयार करून घ्यायची. ती सुद्धा अगदी खमंग खुसखुशीत होते. तर इथे बघा याचा मी घट्टसर असा गोळा तयार करून घेतलाय. आता यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटं आपण हे भिजत ठेवूया. तर इथे एक पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. हे पीठ जे आहे ते छान अगदी मऊ भिजलं गेलंय, अगदी घट्टसर आहे. आता यामधला आपण चपातीला गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा छोटासा गोळा घ्यायचा आणि आता हे जे बाकीचं पीठ आहे ते आपण झाकून असंच बाजूला ठेवून देऊया. आणि आता याची आपल्याला पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. तर इथे मी हे पीठ लावूनच लाटून घेते, तुम्ही तेल लावून सुद्धा लाटून घेऊ शकता. तर आता आपण हे अगदी पातळसर याची पोळी किंवा चपाती लाटून घ्यायचे. तर लहान मुले जर मेथी खात नसतील तर अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना मेथीची मठरी बनवून दिली ना, आवडीने खातील. सकाळ संध्याकाळच्या चहासोबत अगदी कमाले लागते ही मठरी. तर इथे बघा याची मी चपाती ही लाटून घेतलेली आहे, अगदी पातळसर लाटली आहे. तर आज आपण ही मे मठरी जी आहे ती कुरकुरीत बनवते, त्यामुळे मी जास्त पातळ लाटले. तुम्हाला जर खुसखुशीत हवी असेल ना तर हलकंसं जाडसर देखील इथे ठेवू शकता. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला याच्या कडा ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित शेप देता येतो. तर इथे मी आज स्क्वेअर शेपमध्ये ही मठरी कट करून घेते. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये ही जी मठरी आहे तुम्ही कट करून घेऊ शकता. तर आता हा जो कट केलेला भाग आहे तो आपण बाजूला काढून ठेवूया आणि आता हे छान असं कट करून घ्यायचं आहे. तर ही मठरी जी आहे बनवायला अगदी सोपी आहे आणि तुम्ही एकदाच बनवून महिना ते दीड महिना आरामात स्टोअर करू शकता. तर याआधीही मी तुमच्यासोबत कसुरी मेथी वापरून कशी मठरी बनवायची याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर इथे मी ही जी मठरी आहे ती स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीचा एक काठी चमचा घ्यायचा आणि याला अशा पद्धतीने होल करून घ्यायचं. तर असं केल्यामुळे काय होतं, मठरी अजून कुरकुरीत होते आणि अगदी जास्तीत जास्त दिवस अशीच कुरकुरीत राहते. तर आता आपण हे जे तयार करून घेतलेली मठरी आहे ती एका ताटामध्ये काढून घेऊया. लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा जर तुम्ही बाहेर प्रवासासाठी जाणार असाल तर ही मठरी अगदी परफेक्ट आहे तुमच्यासाठी, कारण बनवायलाही सोपी आहे आणि अगदी जास्तीत जास्त दिवस टिकते आणि चवीला देखील म्हटलं ना खमंग आणि कुरकुरीत लागते. तर इथे मी दोन चपातीच्या मठऱ्या तयार करून घेतल्यात. आता आपण ह्या तळून घेऊया. तर त्यासाठी इकडे मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस अगदी मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला ह्या सगळ्या मठऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता तेलामध्ये बसतील तितक्या मठऱ्या आपल्याला सोडायच्या आहेत आणि अगदी हलकंसं खेळतं तेल ठेवायचं. तर आता आपल्याला अगदी मध्यम गॅसवरती एकसारखं हलवत हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत ही मठरी छान अशी तळून घ्यायची. तर इथे बघा अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच हलकासा तांबूस रंग आला गेलाय आणि दिसायलाच ही किती कुरकुरीत दिसते तुम्ही बघू शकताय. अगदी बिस्किटाप्रमाणे दिसते आणि यामध्ये हलकीशी मेथी दिसते कुठेतरी, त्यामुळे तर दिसायला अगदी भारी दिसते. तर आता इथे आपली ही मठरी तळून झालेली आहे. तर यामधलं संपूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि एखाद्या झाऱ्यावरती काढून घ्यायचं. तर आपण मठरी लाटतानाच अगदी पातळ लाटलेली, त्यामुळे तळायला वेळ लागत नाही आणि आपला वेळ देखील वाचतो. तर इथे बघा मठरी जी आहे ती छान अशी मी तळून घेतले. हे आपण आता बाजूला काढू आणि आता याच पद्धतीने आपण बाकीची जी सगळी मठरी आहे ती सुद्धा तळून घ्यायची आहे, अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत. बघा ऐकताय ना याचा आवाज, फक्त कपभर ताज्या मेथीपासून ही आपण कुरकुरीत मठरी तयार केले. दिसायला काय भारी दिसते, अगदी कुरकुरीत दिसते, तेवढी चवीला देखील अप्रतिम लागते. तुम्हाला मी एक दाखवते देखील बघा, अगदी छान पातळसर आहे, कुरकुरीत आहे आणि एकदम चवीला देखील ना खमंग लागते. तर अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. जर तुम्हाला ही मठरी तळायची नसेल तर काय करायचं, लाटून घ्यायची, कट करून घ्यायची आणि त्यानंतर ओव्हनमध्ये बेक करून घ्यायची, मग तर खूपच पौष्टिक होते. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी खमंग कुरकुरीत ताज्या मेथीची मठरी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.